आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 6 फेब्रुवारीला आलेली आहे षटतिला एकादशी. तर या एकादशीला आपण चुकूनही करायचे नाही हे 5 कामे. आयुष्याचा पश्चाताप होईल आणि घरातून लक्ष्मी निघून जाईल, दारिद्र्य येईल. त्यासाठी आवर्जून आपण ह्या गोष्टी पाळायच्या आहे. तर 6 फेब्रुवारीला ही एकादशी आलेली आहे. तर आपण एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित करत असतो. तर अष्टतिला एकादशीचे व्रत करताना अशा लोकांनी काही विशेष गोष्टीची काळजी घ्यावी, जेणेकरून व त्याचे व्रत बिघडणार नाही. काही गोष्टी चुकून केल्याने व्रत अपूर्ण होईल. तर 6 फेब्रुवारीला अष्टतिला एकादशी व्रत आहे. या दिवशी भगवान विष्णूंची आराधना केल्याने पापांचे नाश होऊन जीवनाच्या शेवटी मोक्ष प्राप्त होतो. जे अष्टतिला एकादशीचे व्रत करतात अशा लोकांनी काही विशेष गोष्टींची काळजी घ्यावी, जेणेकरून त्यांचे व्रत बिघडणार नाही. काही गोष्टी चुकून केल्याने व्रत अपूर्ण होईल, हे टाळले पाहिजे. अष्टतिला एकादशीच्या दिवशी कोणते कामे आपण करायचे नाही, ते जर आपल्याकडनं झाले घरातील अलक्ष्मी येईल आणि घरातील लक्ष्मी काढता पायी घेईल. त्यासाठी आपण ह्या गोष्टी आवर्जून करायच्या नाही. तर त्या गोष्टी कोणत्या आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनव व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. आपण एकादशीच्या दिवशी होईल तेवढी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंना आपण तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करायचा नाही. आपण आदल्या दिवशीच तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे किंवा आपण विकत तुळशीपत्र आणून भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनाम देखील तुम्ही वाचायचा आहे. आणि आपल्याला या 6 फेब्रुवारीला अष्टतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणते कामे करायचे नाही व चुकूनही आपण ह्या 5 गोष्टी हे कामे 5 कामे करायचे नाही ते आपण बघूया. तर सर्वात पहिले अष्टतिला एकादशीचे नाव पाहिले तर त्याचं तीळ आहे. या व्रतामध्ये तिळाचा वापर आंघोळीसाठी, अन्न तयार करण्यासाठी आणि देवाला अर्पण करण्यासाठी केला जातो. या दिवशी तीळ वापरायला विसरू नका. अष्टतिला एकादशीला असे स्नान करू नका. पाण्यात तीळ टाकून आंघोळ करावी. तीळ लावल्याने तिळाचे तेल लावता येते किंवा तुम्ही आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करू शकता. जे अष्टतिला एकादशीला दान करत नाही त्यांना उपवास उपवासाचे पुण्यफळ मिळत नाही. आज तीळ दान जरूर करू शकतो. अष्टतिला एकादशीच्या दिवशी आपण काय करायचं आहे? अष्टतिला एकादशीच्या दिवशी आपण वांगी खायचे नाही. आपण या दिवशी तांदळाचे देखील सेवन करायचे नाही. धार्मिक मान्यतेनुसार तांदळाची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या केसातून झाली होती, त्यामुळे आपण तांदूळ या दिवशी खायचे नाही. ती केसातून उत्पत्ती झाली असे मानले जाते, त्यामुळे आपण चुकूनही या दिवशी तांदळाचे सेवन करायचे नाही. एकादशी व्रताच्या वेळी वांग्याचे सेवन देखील आपण करायचे नाही. या दिवशी आपण जमिनीवर झोपावे. एकादशीच्या दिवशी घर झाडणे देखील वर्ज्य आहे. हे जे केले जाते जेणेकरून कोणताही सूक्ष्मजीव त्यातून मरणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. कुणालाही आपण अपशब्द बोलायचे नाही. अष्टतिला एकादशीचे व्रत करण्यापूर्वी तामसिक गोष्टींचे सेवन देखील करू नका. तुम्ही एकादशीचे व्रत करत नसाल तरी देखील तुम्ही घरामध्ये तामसिक अन्न, नॉनव्हेज, अंडी ह्या वस्तू आवर्जून टाळाव्यात. त्याचप्रमाणे कोणत्याही व्यक्तीला अपशब्द वापरू नये, घरामध्ये अपशब्द बोलू नये, लहान मुलांना देखील अपशब्द वापरू नये, थोरा मोठ्यांना देखील अपशब्दाचा वापर करू नये. आपण तांदळाचे देखील या दिवशी सेवन करायचे नाही आणि या दिवशी वांग्याचे सेवन देखील करणं मनाई आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी जरूर पाळाव्यात आणि या दिवशी आपण जमिनीवर झोपावे किंवा आपण एखादे आसन टाकून झोपू शकतो, पण आपण या दिवशी जे काही आपण झाडं देखील तोडायचे नाही, आपण या दिवशी झाडांना देखील इजा करायची नाही. या गोष्टी देखील तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे. तर अशा प्रकारे आपण 6 फेब्रुवारीला अष्टतिला एकादशीच्या दिवशी ह्या चुका चुकूनही करायच्या नाही. घरात आयुष्यात पश्चाताप होईल, घरातून अलक्ष्मी येईल आणि लक्ष्मी निघून जाईल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.